नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून चपात्या कशा बनवायच्या, पोळी कशी लाटायची. एकदम मऊसूत आणि लुसलुशीत अशी होणारी पोळी आहे ही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर ही पोळी केली तर एकदम अशी मऊसूत पोळी झालेली आहे. नवविवाहित तरुणींना पोळ्या अशा जमत नाही, तर त्यांनी ह्या पद्धतीने जर पोळ्या केल्या तर अगदी मऊ आणि नरम अशा पोळ्या होतात. तर चला तर मग आपल्याला पोळ्या कशा बनवायच्या मी तुम्हाला दाखवते. तर या इथे मी चपात्या बनवण्यासाठी पीठ इथे चाळून घेतलेले आहे आणि आपल्याला पीठ हे चाळूनच घ्यायचे, त्यामुळे जे कचरा वगैरे असो तो यामध्ये सर्व कचरा निघून जातो आणि पोळी एकदम मऊसूत होते. अशा पद्धतीने मी इथे 3 वाट्या पीठ घेतलेले आहे. यामध्ये 5 ते 6 पोळ्या सहज होऊ शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा. बघू शकता मी इथे परातीमध्ये, तुम्ही परातीमध्ये पण चाळू शकता पीठ, पण मी ते खोलगट असं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मळणार आहे, कारण पीठ यामुळे पसरत नाही आणि आपलं लवकरही मळून होतं. थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे चांगला उंडा मळून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. आणि आपल्याला पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम असं मऊसूत मळायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा उंडा छान प्रकारे मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जास्त आपला निबरही नाही आणि जास्त पातळ नाही, असा मऊसर गोळा आपल्याला बनवायचा आहे. आणि यावर आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. त्या भांड्याला थोडंसं तेल लावून आपण त्यामध्ये उंडा हा चांगल्या प्रकारे मळून घेऊ. त्यामुळे पोळी अगदी मऊसूत होती. आपलं पीठ किती छान प्रकारे भिजलेलं आहे. तर आपले हे पीठ मळून झालेले आहे. आपल्याला 15 ते 20 मिनिटे हे पीठ आपल्याला झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटानंतर आपण लगेच पोळ्या करायला घेऊ. आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. तर आता आपला हा उंडा बघा तुम्ही, थोडासा एकदा परत एकदा आपण पोलपाटवर थोडासा तेलाचा हात लावून मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हातावर असे गोल गोल उंडे गोळे मळून घ्यायचे आहे. एक सारखे आकाराचे आपण दुसराही गोळा आपण बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपण 5 ते 6 सारख्या आकाराचे आपण गोळे करून घेतलेले आहे आणि एक एक करून आपण आता पोळी तयार करून घेऊया. हा जो उंडा घेतलेला आहे त्याला आपण पीठ लावून घेऊया. त्याला मळून घ्यायचं आहे आपल्याला, असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला तेल लावायचं आहे. तेल लावल्यावर आपण त्यावर थोडंसं पीठ थोडंसं पसरून घ्यायचं आहे. ही जी घडी आहे आपण अशी अर्धी घडी करायची आहे. परत त्याला तेल लावायचं आहे आणि परत थोडंसं पीठ टाकायचं आणि परत एक अशी घडी त्रिकोणी आकाराची घडी आपल्याला बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण असा त्रिकोणी आकार बनवून घेतलेला आहे. याला 3 पदराची पोळी असे म्हणतात. याला 3 पदर लेअर, 3 लेअर सुटतात आणि अशा पद्धतीने गोल करून घ्यायची. आपण याला पिठामध्ये मुरवून आता ही पोळी छान तयार लाटून घेऊया.
आपल्याला हा आकार त्रिकोणी आहे, पण आपल्याला गोल गोल करत हा गोल सर्कल बनवायचा आहे. आणि आपल्याला ही जी पोळी आहे ती एकदम हलक्या हाताने लाटायची आहे, जास्त जोर देऊन लाटायची नाही. हलक्या हाताने लागली तर पोळी चांगली फुगते. या ज्या कडा आहे आपल्याला त्या एकदम पातळ लाटून घ्यायच्या आहे, मधोमध पोळी लाटायची नाही. अशा प्रकारे आपली ही गोल पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती आकार छान गोल आला आहे. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. तव्यावर आपण तेल, थोडंसं तेल माझं शिपका द्यायचा आहे आपल्याला तव्यावर. आपली पहिली पोळी असल्यामुळे चिटकू शकते, तर ही पोळी तवा तापल्यामुळे तेल टाकल्यामुळे चिटकणार नाही. आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि ही साईड आपली पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पोळी किती छान फुगते बघा. अशा पद्धतीने आपली पोळी अगदी छान टमटम फुगलेली आहे. तर ही आपल्याला खालची साईड चांगल्या प्रकारे भाजायची आहे. आपण पलटी करून दुसरी साईडही आपण भाजून घेऊया. तर आपली एक साईड छान भाजली आहे, दुसरी साईडही मस्त भाजली. आता आपण तव्यावरून ही पोळी काढून घेऊया. अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व पोळ्या आपण आता असे त्रिकोणी आकारात आपल्याला घडी घालायची आहे आणि हाताने अशा हलक्या हाताने आपल्याला गोल गोल करून घ्यायची आहे. आणि पोळी आपल्याला एकदम हलक्या हाताने गोल गोल करायची आहे, जास्त दाबायची नाही. सारख्याच पद्धतीने आपण सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि आता ही पोळी आपण भाजून घेऊया. ही साईड पलटून घेतलेली आहे. आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली पोळी किती टम फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी पोळी झाली आहे, नरम पोळी झालेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर पोळ्या करून बघितलं तर अगदी नरम राहतात, दुसऱ्या दिवशी पोळी नरम राहते. जर तुम्हाला माझी ही चपाती आवडली असेल तर तुम्ही जरूर शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.